दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पावसामुळे बऱ्याच रस्त्यांवर खड्डे पडल्याचं चित्र दिसून येत आहे. तसेच काही ठिकाणी चिखलाचं देखील साम्राज्य पसरल्याचं बघायला मिळत आहे. यातच सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असलेली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत विंचूर उपबाजार समिती येथे शेतकऱ्यांना भरलेले कांद्याचे वाहन घेऊन ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडलेले असून मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य देखील पसरलं आहे. यातच कांदा भाव वाढल्याने कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावर होत आहे. असं असताना देखील हे कांदा लिलाव आता चिखलात करण्याची वेळ येथील शेतकऱ्यांवर आली आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्याचं चित्र दिसतंय. या संदर्भात शेतकऱ्यांनी अनेक वेळा बाजार समितीकडे तक्रार करून देखील याकडे कोणीही लक्ष देत नसल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.